मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघ निवासी आणि व्यापारी केंद्र अशा दोन्ही दृष्टीने ओळखला जातो. मराठी लोकसंख्येबरोबरच उत्तर भारतीयांची तसेच दक्षिण भारतीय, गुजराती, बंगाली अशी संमिश्र वस्तीचा आहे. महायुतीला मानणारा मोठा मतदार या मतदारसंघात असल्याने शिवसेनेचे तडफदार उमेदवार रवींद्र वायकर यांचा विजय पक्का मानला जातोय. Jogeshwari, Andheri M I D C, Aarey colony, Andheri आणि वर्सोवा या भागात वायकर यांचा दांडगा जनसंपर्क हा या मतदारसंघाची शिवसेनेची जमेची बाजू आहे. उबाठा गटाने आरे कॉलनीतील मेट्रो कारशेडला विरोध केल्याने या भागात होणाऱ्या विकासालाच विरोध केला होता. त्यामुळे जनतेची उबाठा गटावर तीव्र नाराजी आहे. याचा फटका उबाठा गटाला बसल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे वायकर यांचा विजय अधिक सोपा झालाय. शिल्लक सेनेचे उद्धवजींनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची पायमल्ली करून हिंदुत्वाचा विरोध करणाऱ्या काँग्रेसची साथ घेतली. याचाही सल तिथल्या मतदारांमध्ये असून याचा बदला मतदार घेणारच आणि कीर्तिकरला अस्मान दाखवून शिवसेनेचा भगवा फडकवणारच.